जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो, अरे महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो, अरे महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो. अरे यज्ञ बाळा हम जिंदा है, अरे यज्ञ बाळा हम शर्मिंदा है, अरे यज्ञ बाळा हम शर्मिंदा है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भीम, जय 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 भीम. ठाणे जिल्ह्यातून भिवंडी तालुक्यात आम्ही भीमपँथर बहुजन फाउंडेशनचे भीमसैनिक, शिवसैनिक, आम्ही सर्व समस्त आमचे बंधू एकत्र येऊन आज मालेगाव तालुक्यातील आपल्या यज्ञा बाळाला न्याय देण्यासाठी आणि आरोपीला तात्काळ फाशी मिळण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. आता गेल्या 16 तारखेचा हा जो मॅटर आहे, 16 नोव्हेंबर रोजी घडलेला मॅटर आहे. आज जवळजवळ 12 दिवस झालेत, 12 ते 13 दिवस झालेले असतील. तर 12 दिवसात अजूनपर्यंत फास्ट ट्रॅकमध्ये यांचा निकाल लागत नाही. मी या पोलीस प्रशासनाचा, या सरकारचा मी जाहीर धिक्कार करतो. या मालेगावमधील ज्या यज्ञबाळाला जे विकृत बुद्धीने, ज्या नराधमाने जे विकृत बुद्धीने दगड ठेचून हत्या केली, तिच्यावर शारीरिक अत्याचार करून तिची हत्या केली, त्याचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. आणि अशा नराधमाला, त्या नराधमाचं लघवीची जागा कापून त्याचे तुकडे तुकडे करून, त्या करून त्याला भर चौकात, मालेगाव गावात त्याला भर चौकात लाईव्ह पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवा आणि त्याची अशी फाशी कधी जिंदगीत कोणाची होणार नाही, अशी त्या नराधमाची फाशी झाली पाहिजे. इथून पुढे असा कोणी विकृत बुद्धीवाला पैदा होणार नाही, अशी त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे. अशी आमच्या भीमपँथर बहुजन फाउंडेशनच्या वतीने, भिवंडीकरांच्या वतीने आम्ही जाहीर आवाहन करतो सरकारला आणि सरकारचे आम्ही जाहीर धिक्कार करतो. तुम्ही हे जे एवढं लेट केले, फास्ट ट्रॅकवर तुम्ही जो 27 तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी लावलेली आहे, पोलीस कस्टडी लावायची काहीच गरज नाही. त्यांनी गुन्हा कबूल केलेला आहे, त्याला तात्काळ फाशी सजा द्या, असे आम्ही या भीमपँथर बहुजन फाउंडेशनच्या वतीने हे जाहीर आवाहन करतो सरकारला. मी महाराष्ट्रातील सर्व लेकरांच्या आई वडिलांना, सगळ्या पालकांना मी एक नम्र विनंती करतो, आपल्या मुलींना बॅड टच आणि गुड टच लहानपणापासून शिक्षण दिले पाहिजे. तसेच आपल्या घरात मुलगा जन्मला तर त्या मुलाला आपण हे सांगण्यात आलं पाहिजे की कुठली मुलगी असू दे, तिला कुठल्याही प्रकारचा घाणेरडा स्पर्श करायचा नाही, कुठले असे काही कृत्य करायचे नाही, जेणेकरून असे कृत्य जर आपण लहानपणापासून आपल्या मुलांना जर एक संगोपनच त्यांना शिकवलं तर अशी कृती पुढे भविष्यात होऊ शकत नाही. आणि या सगळ्या गोष्टीचा एकच, जुन्या काळात अशा गोष्टी कधी घडत नव्हत्या. आता मोबाईलचा काळ आल्यामुळे, डिजिटल काळ आल्यामुळे या गोष्टी सगळ्या घडल्या जातात आहे. म्हणून ह्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. इथून पुढे या नराधमासारखे असे अनेक नराधम जे कोणी कानाकोपऱ्यात असतील त्यांना पण मी चेतावणी देतो आमच्या भीम पॅन्थर बहुजन फाउंडेशनच्या वतीने, हरामखोरांनो, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी असे कृत्य कराल त्या त्या ठिकाणी पॅन्थर स्टाईलने तुम्हाला अगोदर धडा दिला जाईल, त्याच्यानंतर मग तो फाशीचा जो विषय असतो तो नंतर. परंतु मी सरकारला एक नम्र विनंती पुन्हा एकदा करतो की तुम्ही कुठल्याही गोष्टीचा गैरसोय करू नका, त्याचं पालन पोषण आरोपीचा करू नका, जेलचं राशन पाणी तुम्ही संपवू नका, त्याचा कोणी बोलाचा धनी असेल कोणी असेल त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. त्यांनी गुन्हा कबूल केलेला आहे, त्याला तात्काळ फाशी द्या आणि मालेगावमध्ये पूर्ण गावामध्ये लाईव्ह फाशी द्या, सगळे महाराष्ट्रांनी भारताने बघितले पाहिजे अशी त्याला फाशी द्या.
वनिता विलास कांबळे. वंचित बहुजन आघाडी पण माझा महत्त्वाचं पद आहे संघटक म्हणून, शिवाय भारतीय बौद्ध महासभा केंद्रीय शिक्षिका म्हणून आणि भीम पॅन्थर बहुजन फाउंडेशन यांच्या वतीनं आम्ही आज इथे उपस्थित आहोत. जे आज हा लहान बाळावर अन्याय झाला आहे आणि ही काय पहिली वेळ नाही आहे, नेहमीच 12 बोलते 18 पगड जातीवर अन्याय अत्याचार होत आलेला आहे आणि हे झालं नाही पाहिजे. तसेच संविधानाची सुद्धा पायमल्ली होत आहे, त्यासाठी पण आम्ही इथे निषेध करण्यासाठी आलो आहे. पण हे जे हा अन्याय अत्याचार लहान बाळावर झाला आहे याच्यासाठी आणि सगळ्याच गोष्टीसाठी भीम पॅन्थर बहुजन फाउंडेशन यांचे आशिष जाधव यांच्या वतीने नेहमी निषेध होत असतो, नेहमी आम्ही मोर्चा काढत असतो, नेहमी समाजासाठी आमचे आशिषभाऊ जाधव तत्पर असतात, त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत आणि खरोखर त्यांचं कार्य महान आहे आणि त्यांच्या वतीनंच आज त्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघालेला आहे. तेव्हा आम्हाला या ठिकाणी हे सांगायचं आहे का खरोखर त्या बाळावर अन्याय झालाय तिथे त्या बाळाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे असं आमचं सांगणं आहे.